नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी हॅगरी टेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे भाव तत्पर तुम्ही व्हिडिओ पहिल्या अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे शेके मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी पर्वनी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सहा हजार तीनशे रुपयांचा फरदड कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे शेतकेत्रांनो आज परभणी येथे सात हजार पाचशे वीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे शेतकंद्रांनो अजून बीट चालू आहे शेतकेत्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद